नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय हिवाळा स्पेशल ताज्या मटारपासून चमचमीत असे नाश्त्याचे पाच प्रकार। हे तुम्ही टिफिनलाही देऊ शकता। सगळे पदार्थ चवीला खूपच भारी लागतात, कमी साहित्यात झटपट बनतात। नेहमी मटारची भाजीच खाण्यापेक्षा असे वेगवेगळ्या चवीचे पदार्थ बनवून दिले तर घरातील सगळे खुश। पहिला पदार्थ बघतोय, त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, पाव चमचा जिरे आणि हे एक वाटी ताजे मटार। मटार स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। लसूण फक्त एकच पाकळी घालते। हे मिक्सरला वाटून घेऊया। कुठेही मटारचा दाणा वगैरे राहायला नको, चांगली पेस्ट झाली पाहिजे। त्याच वाटीने पाऊण वाटी दही घालूया। दही जरा आंबटसर असावं पण ताजं पाहिजे। आणखी यात घालूया त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा आणि अर्धी वाटी पाणी। मिक्सरला हे फिरवून घेते। तर हे बघा खूप छान झालंय, कलरही सुंदर आलाय। मिश्रण भांड्यात काढून घेते। हे खूप घट्ट आहे, यात पाणी घालावं लागेल। तर मिक्सरच्या भांड्यातच पाणी घालून हे ह्यात घालून घेते। चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया। हे खूप जास्त जाड नको आणि खूप पातळही नको। एकूण मला ह्यात एक वाटी पाणी घालावं लागलं। तुमचं दही पातळ असेल तर पाणी कमी लागेल। फक्त पाच मिनटं हे झाकण देऊन बाजूला ठेवते। पाच मिनिटानंतर आता बघा ह्यात घातलेला रवा व्यवस्थित फुललेला आहे। ह्याचे आपण डोसे बनवणार आहोत। तुम्हाला हवं तर यात चिमूटभर खायचा सोडा घालू शकता, पण मी आज सोडा न घालताच डोसे बनवते, तरी छान होतात, पुढे बघालच। फक्त काय करायचं, तीन चार मिनटं हे ह्याप्रमाणे फेटून घेते। फेटून घेतल्याने डोसे मस्त होतात। तीन चार मिनटं फेटून झालं, लगेचच ह्याचे डोसे बनवायला घेऊ। त्यासाठी भिड्याचा तवा गरम करायला ठेवून तव्याला थोडंसं तेल लावून घेते। त्यानंतर चमचाभर बॅटर घेऊन ह्याप्रमाणे डोसे बनवून घेते। थोडंसं पसरवायचं, त्यानंतर झाकण देऊन शिजू द्यायचं। गॅसची फ्लेम मध्यम आहे. तीस चाळीस सेकंदानंतर बघा वरून थोडासा कोरडा झाला की पलटी करून घेते. वरून पण तेल लावू शकता. सोडा न घालता सुद्धा डोसा किती छान झालाय बघा. कलर तर खूपच भारी आलाय. तुम्हाला डोसे जास्त जाळीदार हवे असतील तर ह्यात चिमूटभर खायचा सोडा घालू शकता. मऊ लुसलुशीत मटारचे डोसे तयार. कुठलीही चटणी, दही, सॉस कशासोबतही खाऊ शकता. नक्की बनवून बघा, मुलांना टिफिनलाही द्यायला मस्त. ह्याच बॅटरपासून आपण मटार इडली बनवणार आहोत, पण इडलीसाठी थोडंसं घट्ट मिश्रण लागेल, त्यामुळे ह्यात आणखी अर्धी वाटी बारीक रवा घालून मिक्स करून घेते. पुन्हा रवा घातल्यामुळे त्यापुरतंच थोडंसं मीठ घालूया, कारण आधी मीठ घातलेलंच आहे.
नंतर घातलेला रवा पण दोन तीन मिनटं मिक्स केलं की व्यवस्थित भिजतो। इडलीसाठी हे असं इतपत घट्ट ठेवायचं। लगेचच इडली बनवायला घेऊ। त्यासाठी गॅसवर इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवलंय। इडलीच्या साच्यांना तेल लावून घेऊया, म्हणजे इडली व्यवस्थित निघेल। त्यानंतर सगळ्यात शेवटी म्हणजे जेव्हा आपण इडली बनवायला घेऊ त्यावेळी ह्यात घालायचा अर्धा चमचा इनो। डोशात आपण सोडा किंवा इनो घातला नाही, पण इडली फुलण्यासाठी थोडासा सोडा किंवा इनो घालावा लागतो। इनोवर तीन चार थेंब पाणी घालून हलक्या हाताने पटकन मिक्स करायचा। सगळीकडे इनो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे। इनो घातल्यानंतर बघा बॅटर जरा फुलल्यासारखं दिसतंय। आता लगेचच हे साच्यात भरून घ्यायचं। त्यानंतर पाण्याला अशी उकळी आली की ह्यात हे ठेवून इडल्या वाफवून घ्यायच्या। इडली पात्रात दुसरा साचा ठेवताना ह्या पद्धतीने ठेवा, म्हणजे खालच्या इडलीवर वरची इडली नाही आली पाहिजे, तर खालच्या होलांवर वरची इडली आली पाहिजे, ह्या पद्धतीने ठेवायचं। झाकण देऊन मीडियम टू हाय फ्लेमवर नऊ ते दहा मिनिटं इडल्या वाफवून घेऊ। वरती वजन ठेवायचं, वजन नसेल तर एखाद्या भांड्यात पाणी भरून ठेवलं तरी चालेल। दहा मिनिटांनंतर गॅस बंद केला। इडली चेक करूया। दहा मिनिटातच ही रवा मटार इडली व्यवस्थित शिजते। बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घेते। इडली गरम असतानाच काढायला जाल तर काढताना तुटू शकते। तीन चार मिनिटं तरी वाफ जाऊ द्यायची, म्हणजे इडली अशी सहज निघेल। मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत मटार इडली तयार। सगळेच आवडीने खातील एवढी छान लागते। ही इडलीसुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता, कारण सात आठ तास तरी ही इडली छान मऊ राहते। चटणी किंवा चहासोबतही छान लागते। कलर काय सुंदर दिसतोय बघा। मटारचा तिसरा पदार्थ बघतोय। त्यासाठी एक मोठी वाटी भरून पोहे घेतले। पोहे चाळून स्वच्छ धुवून घेतले। धुतलेले पोहे चाळणीतच ठेवून आता फोडणीची तयारी। त्यासाठी गॅसवर लोखंडी तवा तापायला ठेवून ह्यात घालूया तेल। तेल तापलं, अर्धा चमचा जिरं मोहरी घालूया। हे छान तडतडल्यानंतर ह्यात एक कांदा बारीक चिरून घातला आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची। हे अर्धा मिनटं परतल्यानंतर यात पाऊण वाटी ताजे मटार घातले। मटार वाफवले वगैरे नाहीत, कच्चेच आहेत। ताजे आणि कोवळे असल्याने पटकन शिजतात। चिमूटभर हिंग घालूया। मटारपुरतंच थोडंसं मीठ घालते।
जरा मिक्स केलं की हे झाकण देऊन मंद गॅसवर शिजवून घेऊ. मटार शिजतायत तोपर्यंत भिजवलेल्या पोह्यात घालूया पाव चमचा साखर आणि चवीपुरतं थोडंसं मीठ. हे मिक्स करून ठेवते. मटार शिजेपर्यंत पोहे मस्त फुलतात. मटार शिजत घातल्यापासून चार पाच मिनटं झाली. मटार जवळपास शिजलेला आहे. आता ह्यात घालूया पाव चमचा हळद, एक बारीक चिरलेला टोमॅटो, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर. मिक्स करून घेऊया. ह्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा. त्यानंतर झाकण देऊन आणखी एक वाफ काढूया. आणखी दोन मिनिटात मटार पूर्णपणे शिजलाय. वाटल्यास मटारमधील एकदम बारीक बारीक दाणे असतात ना, ते ह्या रेसिपीसाठी वापरले तरी चालेल. मटार शिजल्यानंतर आता भिजवलेले पोहे घालूया. मीठ घातलेलंच आहे. मिक्स करून घेते. आपण नेहमीच कांदे पोहे आवडीने खातो, पण एकदा असे मटार पोहे बनवून खाऊन बघा, मस्त लागतात. मिक्स करून ह्यावर पाण्याचा हपका मारून एक वाफ आणूया, म्हणजे पोहे छान मऊ होतात. आता फक्त दोन अडीच मिनिटाची वाफ दिली. ह्यात मी शेंगदाणे घातले नाहीत, कारण ओल्या वाटाण्याची चव यावी म्हणून. तुम्हाला हवं तर शेंगदाणे सुरुवातीला फ्राय करून घालू शकता. गॅस बंद केल्यानंतर ह्यात अर्धा लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मटारचं प्रमाण मी पोह्यांच्या अर्ध्या प्रमाणात घेतलं. तुम्ही मटारचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. मटार अजून घातले तरी चालेल, कारण भिजवल्यानंतर पोहे थोडे जास्तच होतात, मटार तेवढेच राहतात. गरमागरम मटार पोहे चवीला खूप भारी लागतात. असेल तर वरून ओल्या नारळाचा चव घाला. ताज्या मटारपासून चौथी रेसिपी बघतोय, चमचमीत मटार वडा. त्यासाठी इथे मी घेतलंय नऊ दहा पाकळ्या लसूण, पाव इंच आल्याचा तुकडा, पाच सहा हिरव्या मिरच्या. मिरचीचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्सरला हे पाणी न घालता वाटून घ्यायचं ह्याप्रमाणे. त्यानंतर ह्यात घालूया दीड वाटी ताजे मटारचे दाणे. पाणी न घालता मिक्सरला हे बारीक वाटून घेतलंय. फोडणीसाठी गॅसवर लोखंडी तवा तापायला ठेवून एक पळी तेल घातलंय. तेल तापल्यानंतर पाव चमचा जिरं मोहरी, हे छान तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, सात आठ कढीपत्त्याची पानं हाताने जरा चिरून घातली. त्यानंतर दोन चिमूटभर हिंग घालून हे मिक्स करून घेते. वाटलेले मटार आणि आलं लसूण मिरची घालून हे मंद गॅसवर परतून घेते. हे एकदम कमी गॅसवर परतायचं, कारण आपण मटारचे पेस्ट केले खाली चिकटू शकतं. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घातलंय. ह्यात मी एकदम कमी तेल घातलंय. व्यवस्थित मिक्स करून हे मंद गॅसवर झाकण देऊन शिजवते. एक चार ते पाच मिनिटात हे व्यवस्थित शिजतं. फक्त थोड्या थोड्या वेळात हे मिक्स करत राहायचं.
आता ह्यात घालूया एक उकडलेला बटाटा. एक मध्यम साईजचा बटाटा घेतलेला. बटाटा हातानेच चुरून घालायचा. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किंचित दहा बारा दाणे साखर घालूया. बटाटा उकडलेलाच आहे, त्यामुळे आता हे दोन मिनटं फक्त मिक्स केलं की झालं. गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर अर्धा लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. छान चटपटीत होण्यासाठी यात लिंबाचा रस घातला. त्याच्याऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर घातली तरी चालेल. ह्यात पाणी बिलकुल घालायचं नाही, हे मिश्रण कोरडं हवं आहे. तयार केलेलं मिश्रण ताटात पसरून संपूर्णपणे गार करून घेतलं. आता ह्याचे छोटे छोटे गोळे बनवूया. हे छान पुरणाप्रमाणे मऊ झालंय. यातील काही गोळे मी मोठे केले कारण आपण त्याचा दुसरा पदार्थ करणार आहोत. मटार वडा बनवण्यासाठी एक मोठी वाटी भरून बेसन घेतले. ह्यात चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद घातली. थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेते. ह्याप्रमाणे एक दीड मिनटं हे चांगलं फेटून घ्यायचं. आता ह्यात घालूया चिमूटभर खायचा सोडा, वरून थोडंसं पाणी. खायचा सोडा पिठात व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आता लगेचच गरमागरम वडे बनवूया. त्यासाठी गॅसवर लोखंडी तव्यात तेल गरम करून घेतलंय. तेल असं व्यवस्थित गरम झाल्यानंतर बेसनात एक एक वडा घोळवून गरम तेलात सोडून घेते. बेसनाचं बॅटर खूप जास्त पातळ नको, वड्यावर बेसनाचं कोटिंग व्यवस्थित आलं पाहिजे, इतपत ठेवायचं. नेहमीप्रमाणे मध्यम आचेवर अलटीपलटी करून वडे तळून घेते. छोटे छोटे मटार वडे केले तर पटकन तळून होतात. मस्त असे खरपूस वडे तळून झाले. उरलेले वडे पण ह्याच पद्धतीने करून घेते. तळलेले असूनसुद्धा हे मटार वडे खूप जास्त तेलकट होत नाहीत. वरून थोडेसे खुसखुशीत व आतून मऊ असे मटार वडे गरम गरम खायचे, खूपच भारी लागतात. टोमॅटो सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. आता ह्यातील उरलेल्या मिश्रणाचे आपण पराठे बनवतोय. जरी मिश्रण एकच असेल तरी दोन्ही पदार्थांची चव मात्र वेगवेगळी आहे. त्यासाठी रोजच्या चपातीचं पीठ भिजवतोय, तसंच हे गव्हाचं पीठ थोडंसं मीठ घालून भिजवून घेतलंय. शेवटी चमचाभर तूप घालून पुन्हा मळलं. पिठाचे गोळे करून कोरड्या पिठावर अशी थोडीशी अर्धवट पोळी लाटून घेतली. त्यानंतर मधोमध सारणाचा गोळा ठेवून वरून थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ भुरभुरते. त्यानंतर ह्याप्रमाणे हे गुंडाळून घ्यायचं. वर आल्यावर अशी चिमटी काढली की हे व्यवस्थित पॅक होतं. लाटायला घ्यायच्या आधीच हाताने असं थोडंसं पसरवून घेतलं की आतील मटारचं सारण छान कडेपर्यंत जातं. कोरड्या पिठावर पराठा लाटून घेते. खूप जास्त जाड नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम जाडीचा पराठा मी लाटून घेते. पराठा लाटताना कडेकडेने जास्त लाटायचं.
अल्टीपल्टी करून पराठा लाटून घेतला. आता गरम तव्यावर थोडंसं तेल लावून पराठा भाजून घेते. पराठा भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय असावी. एखाद मिनिटानंतर पराठा पलटी करून घ्यायचा. वरून आवडीप्रमाणे तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. दोन्ही साईडने मटार पराठा खरपूस भाजून घ्यायचा. जबरदस्त चवीचा मटार पराठा तयार. हे पराठे सुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता. सध्या मटारचा सीझन आहे, मटारही खूप छान मिळतात. तोपर्यंत हे सगळे Matarche padarth नक्की बनवून बघा. आणि हां, ह्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी मटारचे चार किंवा पाच प्रकार बघायचे असतील तर तसं मला कमेंटमध्ये लिहून सांगा, म्हणजे मग पुढच्या वेळेस मी मटारपासून आणखी टेस्टी पदार्थ दाखवेन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.